हाय फ्रेंड्स, स्वागत आहे आपलं सर्वांचं संघमित्रा आर्ट अँड क्राफ्ट या चॅनलवर. मी तुमच्यासाठी ते खास व्हिडिओ घेऊन येत असते, तेही स्टिचिंगचे आणि गोल्ड ज्वेलरी, इमिटेशन ज्वेलरी. तर आपला आजचा भाग आहे नेकलेस, म्हणजेच गोल्ड प्लेटेड नेकलेससाठी with beautiful adjustable ring and bangles. संपूर्ण कॉम्बो सेट आहे. तुम्ही बघू शकता, दोन बाय चार, दोन बाय सहा, दोन बाय आठ आणि दोन बाय दहा. आणि हा जो कॉम्बो सेट आहे तुम्हाला नक्की आवडेल, कारण तुम्ही डिझाईन बघू शकतात किती सुरेख डिझाईन आहे. बघा, तुम्ही साडी वे साडीवर सुद्धा हे वेअर करू शकता किंवा ड्रेसवर. सुंदर असा हा कॉम्बो सेट आहे आणि याच्यातली तुम्हाला जी डिझाईन आवडली असेल नक्की तुम्ही याचा स्क्रीनशॉट काढून अशा प्रकारे तुम्ही ज्वेलरी डिझाईन घेऊ शकतात. खूप सुरेख आहे आणि या संपूर्ण कॉम्बो सेटची प्राईस आहे आठशे रुपये. बघा किती सुरेख इयरिंग्स डिझाईन्स आहेत, तुम्ही बघू शकतात. आपण जर फक्त इयरिंग्स वेअर केले तरी चालेल, खूप सुरेख आहेत. आणि हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि जर तुम्हाला आपल्या चॅनलवर जाऊन ब्लाऊज कटिंग स्टिचिंग शिकण्याची इच्छा असेल तर नक्की आपल्या चॅनल तुम्ही सबस्क्राईब करू शकतात, जर तुम्ही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर. आणि तुमची जर ब्लाऊज कटिंग स्टिचिंग शिकण्याची इच्छा असेल तर. आणि हा व्हिडिओ पूर्ण बघा, म्हणजे तुम्हाला याच्यातल्या सर्व डिझाईन्स कळतील.